एकनाथ सद्गुरु जोग महाराज की जय. हे असो विषय जाती, बुद्धी पोळली ऐशी माघोती, पाऊले घेऊन एकांती हृदयाच्या रिगे. भगवंताच्या कृपेने सर्व संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलीला इंद्रायणी मातेच्या पावनतीरावर संजीवन समाधीस्थ ज्ञानोबारायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सिद्धेश्वर भगवंताच्या या पवित्र अशा प्रांगणामध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा सेवेकरता उपस्थित mavuli स्वरूप असणारे भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा विचार सुरू आहे. 18व्या अध्यायातील 49 क्रमांकाच्या श्लोकावरचं विवरण सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा मनुष्याच्या जीवनामध्ये त्याला मोक्ष प्राप्त करून घेण्याकरता काय काय करावं लागतं, मोक्ष प्राप्त करण्याच्या अगोदर कुठल्या कुठल्या अवस्थेतून जीवाला जावं लागतं. मोक्ष प्राप्ती हे सगळ्यांचं ध्येय आहे. मला मोक्ष प्राप्त व्हावा, मला सुख प्राप्त व्हावं असं सगळ्यांनाच वाटतंय, कारण सुख हे जीवाचं स्वरूप आहे आणि जे स्वरूप असतं ते आपल्याला प्राप्त व्हावं असं वाटत असतं. नदी ही सारखी समुद्राकडे धावते तशी जीवाची सगळी धाव सारखी सुखाकडे आहे. समुद्र हे नदीचं स्वरूप असल्यामुळे नदी सारखी समुद्राकडे धावते, तसं सुख हे जीवाचं स्वरूप असल्यामुळे, मोक्ष हे जीवाचं स्वरूप असल्यामुळे, आनंद हे जीवाचं स्वरूप असल्यामुळे आनंदाकडे जीवाची धाव आहे. पण तरी आनंद मिळत का नाही? कारण आनंद मिळवण्याची जी पद्धत आहे, प्रक्रिया आहे, ती आपली चुकते.
म्हणून आनंद मिळवण्याकरता, मोक्ष मिळवण्याकरता, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती होण्याकरता काय केलं पाहिजे, त्याचा सगळा क्रम भगवंतांनी त्या साधनेचा क्रम या 18व्या अध्यायाच्या या श्लोकामध्ये सांगायला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा आपल्या वाट्याला आलेलं कर्म मनुष्याने करायचं आणि केवळ कर्म अज्ञानाचं मोचक कसं काय होईल, अज्ञानातून आपल्याला कसं बाहेर काढील, कर्म कसं देवाकडे घेऊन जाईल, कर्माने मोक्ष कसा प्राप्त होईल, तर ते कर्म करत असताना ते ईश्वराला समर्पित करायचं. मग ईश्वराला समर्पित कर्म केलं तर काय होतं? ईश्वराला कर्म समर्पित केल्यानंतर भगवान परमात्मा प्रसन्न होतो. तोषला ईशू तम रजा झाडा करुणी, आणि सत्वगुण निर्माण होतो. मग ते पूजे रिझले नि आत्मराजे वैराग्य सिद्धी देईजे पसायत आहे. आणि मग वैराग्य सिद्धी प्राप्त झाल्यानंतर, आता वैराग्य म्हणजे काय, परमसिद्धी नाही, वैराग्य हे साधन आहे, पण वैराग्याशिवाय ती परमसिद्धी प्राप्त होत नाही. वैराग्यापर्यंतचा प्रवास कसा होतो हे सांगितलं. आता वैराग्य सिद्धीनंतर मग पुढे आणखीन ही परमसिद्धी कशी त्याला प्राप्त होते. परमसिद्धी म्हणजे मोक्ष, परमसिद्धी म्हणजे परमात्मा, परमसिद्धी म्हणजे साक्षात्कार. तो त्याच्या जीवनामध्ये कसा होतो, तर ते वैराग्य प्राप्त झाल्यानंतर त्याची काय अवस्था होते, त्याची काही लक्षणं आहेत आणि त्या लक्षणांच्या माध्यमातून हळूहळू तो कसा परमसिद्धी प्राप्त करून घेतो. नैष्कर्म्य सिद्धी त्याला म्हटलंय. नैष्कर्म्य सिद्धी म्हणजे जिथे कर्माचा कुठल्याही प्रकारे संबंध येत नाही. कर्म जरी करत असला तरी सुद्धा कर्म त्याला लिप्त करू शकत नाही. परिकर्मबंधा नाते, कर्तव्य अभाव होऊन जातो, प्राप्तव्य अभाव होऊन जातो, त्याला करायचं काही शिल्लक राहत नाही, प्राप्त करायचं काही शिल्लक राहत नाही. प्राप्तव्य शिल्लक राहत नाही म्हणून कर्तव्य शिल्लक राहत नाही. जोपर्यंत प्राप्तव्य आहे तोपर्यंत कर्तव्य आहे. यालाच नैष्कर्म्य सिद्धी असं म्हटलेलं आहे.
परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी कुठली क्रिया नाही, कारण परमात्मा स्वरूप हे व्यापक आहे. अशी नैष्कर्म सिद्धी प्राप्त करून घेण्याकरता
जे तो आत्मबोधे तोषला,
जे तो आत्मबोधे तोशिला
तरी कृतकार्य देखे झाला,
कृतकार्य देखे जाहला
म्हणून सहजे सांडवला कर्मसंगा.
म्हणून सहजे सांडी.